पावसाळा सर्वांना हवा हवासा वाटतो, कारण फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या उन्हाळ्याने प्रत्येकजण हैराण झालेला असतो. पावसाळ्यातील थंडावा, गारवा प्रत्येकालाच अनुभवायचा असतो, पण हा ऋतू येतो तेव्हा अनेक आजारांना घेऊनच येतो, जसे की डेंग्यू, मलेरिया, कॉलरा, अतिसार असे बरेचसे आजार. त्यामुळे पावसाळ्यात आरोग्याकडे दुर्लक्ष न करता स्वतःची काळजी घ्यायलाच हवी. तुम्ही सुद्धा पावसाळ्यात स्वतःची काळजी कशी घ्यायची, स्वतःला हेल्दी कसं ठेवायचं या विचारात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हेल्दी राहण्यासाठी आज आम्ही काही तुम्हाला टिप्स सांगणार आहोत. त्यातील पहिली म्हणजे पाणी उकळवूनच प्या. डॉक्टर कायम पावसाळ्यात पाणी उकळवूनच पिण्याचा सल्ला देतात, कारण पावसाळ्यातील बरेचसे आजार हे दूषित पाण्यामुळे आणि अन्नामुळे होतात. पाणी उकळल्यावर त्यातील बॅक्टेरिया नष्ट होतात. त्यामुळे पावसाळ्यात हेल्दी राहण्यासाठी सर्वप्रथम पाणी उकळवून पिण्याची सवय लावा. या व्यतिरिक्त रोज सकाळी कोमट पाण्यात तुम्ही लिंबू टाकून प्यायल्याने शरीरातून हानिकारक व्हायरस बाहेर पडण्यास नक्कीच मदत मिळेल. दुसरी टीप म्हणजे हंगामी फळे नक्की खा. पावसाळ्यात हंगामी फळे अवश्य खावीत. तुम्ही या दिवसात बेरी, पपई, प्लम, सफरचंद, डाळिंब, नासपती अशी फळे खायला हवीत. या फळांमध्ये असे गुणधर्म असतात जे शरीराला इन्फेक्शन, ॲलर्जी आणि व्हायरल इन्फेक्शनपासून दूर ठेवतात. तिसरी टीप म्हणजे बाहेरचे पदार्थ खाणे टाळा. बाहेरचे पदार्थ अर्थात स्ट्रीट फूड खाण्याला सर्वांचीच पसंती असते, पण पावसाळ्यात स्ट्रीट फूड खाणं टाळावं. स्ट्रीट फूड बनवताना स्वच्छतेची काळजी घेतली जात नाही. असे पदार्थ खाऊन तुम्हाला इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे पावसाळ्यात तळलेले पदार्थ खाणं टाळावं. असे पदार्थ खाल्ल्यास पोटाच्या तक्रारी उद्भवू शकतात. या व्यतिरिक्त भरपूर झोप घ्यावी. पावसाळ्यात जर तुम्हाला हेल्दी राहायचं असेल तर भरपूर झोप घ्या. किमान सात ते आठ तासांची झोप नक्कीच घ्या. झोप पूर्ण झाल्यावर शरीर निरोगी राहतं, ज्यामुळे तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन होण्याचा धोका कमी असतो. या व्यतिरिक्त कच्चे पदार्थ खाणे टाळा. पावसाळ्यात कच्चे पदार्थ खाणं टाळावं, कारण या ऋतूमध्ये मेटाबॉलिझम क्रिया ही हळूवार कार्य करते, ज्यामुळे अन्नपदार्थ पचायला वेळ लागतो. त्यामुळे या टिप्स जर तुम्ही फॉलो केलात तर नक्कीच पावसाळ्यात हेल्दी राहू शकाल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.